काय करताय आई?
भाजी करते.
कशाची?
अं, याची पोकळ्याची भाजी.
बरं, कशी बनवता?
अं, पहिले मोहरी टाकायची, अं, लसूण टाकायचा, मिरची टाकायची, जिरं टाकायचं, मग भाजी टाकायची.
हं, हं, हं. बर. बर.
हं, त्याच्यामध्ये मग नंतर मीठ.
ही पोकळ्याची भाजी का?
हो, ही पोकळ्याची भाजी.
ही निवडून धुवून घेतली तुम्ही ना?
हा, पहिले धुवून घेतली चांगल्या दोन तीन पाण्याने, मग आता त्याच्यामध्ये टाकते.
हं, हं.
हा, जिरं मोहरी चांगलं लाल होऊ द्यायचं.
ही अशी परतून घ्यायची का?
हा, मग नंतर अशी परतून घ्यायची.
हं.
मग त्याच्यात मीठ टाकायचं नंतर. मग मीठ टाकून थोडंसं झाकून घ्यायचं.
बर. हं. ही कशासोबत खायची, भाकरीसोबत की पोळीसोबत?
भाकरी बरोबर छान लागते ती, पोळी बरोबर नाही बरोबर लागत.
अच्छा. हं. आता हे मीठ.
हम्म, आता मीठ घालते. आता झाकण ठेवून देते त्याच्यावर.
हं. शिजायला किती वेळ लागतो याला?
शिजायला तरी पंधरा वीस मिनिटात शिजून जाते.
अच्छा.
हो,
आता झाकून द्यायची.
झाकून घ्यायचं.
हं.
आता तिला ना अशी मध्ये मध्ये चालत राहायची भाजीला.
बोल.
हे बघा, आता ही भाजी मी या याच्यामध्ये काढली. ती सहसा करी आपल्या इथं भेटते नाशिकला, ती गावाकडेच भेटते. तिथून आम्ही आणली होती. गरमागरम खायला लई मजा वाटते. बघा.